आसला पुढसमात दादागिरी धडपशाही ताडाशाही आणि झुंडशाहीच्या विरोधामध्ये मोहोरची जनता त्रस्त झालेली होती आणि मोहोरच्या जनतेला खऱ्या अर्थानं लोकशाहीची गरज होती आणि तो लोकशाहीचा ग्रामस्थ अधिकारी पास ग्रामसेवक जनतेने पाहिला मिळाला महसूल मत त्या ठिकाणी मोहोरमध्ये हा जो कौल आहे हा इथल्या झुंडशाहीच्या विरोधातला कौल होता या विजयाच्या निमित्तानं या मतदारसंघात असणाऱ्या बारा बलुतेदारांचं सर्व समाज घटकांचं आणि विशेष करून जे पीडित लोकं होती त्यांच्या तानाशाहीतला झुंडशाहीला वैतगेने लोकं होती या सगळ्या शगर, सगळ्या लोकांनी मिळून मला निवडून दिलं आज या निवडणुकीच्या विजयाच्या निमित्तानं मी एक आपल्याला अस्वस्थ करतो मोहोळमध्ये कायद्याचं राज्य येईल कायदा आपलं काम करेल कोणत्याही पद्धतीची दादागिरी दडपशाही चालू दिली जाणार नाही इथले लोक सुख समृद्धीनं राहतील आणि इथली मालकशाही संपून आज आपल्या मोहळमध्ये लोकशाही खऱ्या अर्थानं लोकशाहीची पहाट मिळालेली आहे आज खऱ्या अर्थानं स्वतंत्र पाहायला मिळत आहे मोहोळच्या जनतेला या विजयाचं श्रेय या मतदारसंघातल्या वीजा... बारा बलुतेदार सर्व अठरा पकड जातील त्या लोकांना सर्वसामान्य जनतेनं आज सव्वा लाख मतांतिक मला देऊन हा माझा विजय केलेला हा मोहळकरांचा माझ्या आम जनतेचा विजय आहे आता तुमचं विजन काय असेल पुढे साधारण पाच वर्षाचं गेल्या तीस वर्षामध्ये इथल्या झुंडशाहीच्या हातात सत्ता होती त्या काळात जो विकास झाला नाही तो विकास येत्या पाच वर्षामध्ये करणं हे माझं प्रमुख उद्दिष्ट असेल आणि त्याची सुरुवात उद्या सकाळपासून माझी चालू झालेली आहे राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आलं नाही त्याबद्दल काय सांगा राज्यात सरकार जरी कुणाचं आलं तरी काय फरक पडत नसतो मी गेली चौतीस वर्षे सामाजिक का काम करत आलेला एक कार्यकर्ता आहे राज्यामध्ये माझे अत्यंत जिवाळ्याचे सगळ्यांची संबंध आहे संसदीय आयु आयुध वापरून सरकारला मतदारसंघासाठी पाहिजे तेवढा निधी मिळवून देण्याची वकफ माझ्यामध्ये आहे आणि ती येत्या विधिमंडळाच्या अधिवेशनात तुम्हाला पाहायला मिळेल जरी आपल्याला या चिन्ह बघता आपण काय जरा हे माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेबांचे माझे अत्यंत कौटुंबिक संमत आहेत गेली चौतीस वर्षे मी शिवसेनेमध्ये काम करत असल्यामुळं आपल्याला चांगलं माहिती आहे आमदार भरत शेट गोगावले असते शिवसेनेतले कित्येक अगोदर जे होणारे मंत्री माझे जीवाभावाचे मित्र आहेत आणि ते मा माझ्यासारख्या मित्राला वाऱ्यावर सोडणार नाहीत पक्षीय राजकारण बाजूला ठेवून महोजच्या विकासासाठी सगळी मला हातभार लावते